नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचे स्वागत. आज वास्तव कट्ट्यावरती माझा सहकारी महेश बडे याच्यासोबत मी आज वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करणार आहोत. सध्या हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये आता एक समिती स्थापन करणार असा एक निर्णय झाला. ती समिती आपल्या सर्वांना माहिती आहे की पेपर फुटीच्या विरोधात जो काही कायदा करायचा आहे त्याची आपण वेळोवेळी मागणी करत होतो आणि त्याच्यासाठी एक समिती गठीत करणार आहेत आणि ती समिती या कायद्यासाठी 3 महिन्यामध्ये जो काय तो असेल अहवाल देणार आहे. तर नेमकं हिवाळी अधिवेशनामध्ये कुठले कुठले प्रश्न मांडले गेले आणि MPSCची सद्यस्थिती काय आहे, MPSCच्या विद्यार्थ्यांच्या अडचणी काय आहेत, या सगळ्या गोष्टींवरती आज आपण वास्तव कट्ट्यावरती चर्चा करणार आहोत. महेश, खरं तर आता तू अधिवेशनात गेला होतास, बरेच विषय तू तिथं आमदार असतील किंवा इतर लोकप्रतिनिधी असतील यांच्यासोबत डिस्कस केले, त्यांच्याकडे सगळं आपण फायलिंग केलेले त्या तू त्यांच्यासोबत दिल्या आणि त्याचाच परिपाक म्हणून काही गोष्टी अधिवेशनामध्ये काही प्रश्न मांडले गेले, अजून काही प्रश्न बाकी आहेत. काय नक्की अधिवेशनामध्ये कुठले कुठले प्रश्न, कारण हे विद्यार्थ्यांना माहिती असणं गरजेचं आहे की कुठले प्रश्न मांडले गेलेत, कुठल्या प्रश्नांवरती पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे, कारण अडचणी भरपूर आहेत.
बरोबर.
आपण त्या अडचणी गुगल फॉर्मच्या माध्यमातून मागून घेतल्या होत्या. तर काय कुठले कुठले विषय अधिवेशनामध्ये, कारण तू तिथे होतास, कुठल्या कुठल्या विषयांवरती चर्चा झाली?
सगळ्यात महत्त्वाचं आता जे काही हिवाळी अधिवेशन आहे, तर ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपण सरळ सेवा आणि MPSCच्या संदर्भात आपण त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले. आपण पहिल्यांदा एक एक मागणीच्या अनुषंगाने मी एक्सप्लेन करतो. सगळ्यात पहिलं जे आहे की पहिल्या टप्प्यामध्ये आपण MPSCच्या संदर्भात आपली पहिली मागणी ही होती की सर्व परीक्षा हे MPSC कडे दिल्या गेल्या पाहिजेत.
बरोबर.
नंबर 2, MPSC ला सक्षम केलं पाहिजे आणि नंबर 3, झारखंड आणि उत्तराखंडच्या धर्तीवरती पेपर फुटीला आळा घालण्यासाठीचा कायदा करण्यासाठी आपण प्रक्रिया राज्य शासनाने करावी, हा एक विषय आपण घेतला होता.
काय?
दुसरा, सरळ सेवा पदभरतीच्या संदर्भात अमृत महोत्सव वर्षाच्या निमित्ताने 75,000 पदभरतीच्या संदर्भात राज्य शासनाने घोषणा केली आणि त्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे. मला वाटते काहीतरी 8,200 पदांची निकाल पेंडिंग आहेत.
बरोबर.
त्याच्यानंतर ग्रामविकास डिपार्टमेंटची 19,000 पदांची परीक्षा ही घोषित होणं बाकी. मला वाटते काही 3 संवर्गाचे काहीतरी त्यांनी डेट्स आता डिक्लेअर केलेले आहेत आणि बाकीच्या डिपार्टमेंटच्या काही परीक्षांची जाहिरातच येणं बाकी आहे. म्हणजे आपण बघितलं तर 15 ऑगस्ट 2022 ते 15 ऑगस्ट 2023च्या दरम्यान ह्या एका वर्षामध्ये अमृत महोत्सव वर्षानिमित्त 75,000 पदांची भरती प्रक्रिया ही राबवून नियुक्ती देण्याचं हे होतं, तो निर्णय होता, पण त्याची अंमलबजावणी त्या ठिकाणी झाली नाही आणि मला वाटते जवळपास आता डिसेंबर संपत आला तरी अजून ती प्रक्रिया पाईपलाईनमध्येच आहे, अजून ती झालेली नाही.
बरोबर.
तर ती गतिमान व्हावी, जाहिरात निघावी, निकाल लागावेत आणि पेसा ॲक्टमुळे जे काही एक तांत्रिक जी काही समस्या निर्माण झालेली आहे तर या संदर्भात देखील आपण त्या ठिकाणी तो विषय त्या ठिकाणी मांडलाय. त्यासोबत नगर परिषदेच्या संदर्भात जे काही शासनाने निर्णय काढला की 100% पदभरती म्हणजे रिक्त जागा असून देखील नगर परिषद नगर विकास डिपार्टमेंटने जे काही जाहिरात काढली, तर मला वाटते काहीतरी विद्यार्थ्यांनी तो विषय आमच्यापर्यंत पोहोचवला आणि की त्यांनी सांगितलं की सर एवढ्या जागा आलेल्या आहेत आणि एवढ्या जागा रिक्त आहेत, तर ती खरंच मागणी वास्तव होती. तो एक विषय आपण त्याच्यामध्ये दिलेला आहे. आणि लास्ट म्हणजे BMCची सहाय्यक आयुक्त गट अ ही खूप मोठी पोस्ट आहे की तिची प्रक्रिया देखील सगळी पूर्ण झालेली आहे आणि त्यांच्या अजून नियुक्तीचे आदेश हे निघालेले नाही आहेत. तर गेले 7 ते 8 महिन्यापासून म्हणजे ही प्रक्रिया 3 वर्ष 3.5 वर्ष झाली ही प्रक्रिया चालू आहे. त्यांच्या मुलाखतीच मला वाटते 1.75 वर्षानंतर झाल्या आणि पुन्हा त्यांना नियुक्तीची प्रतीक्षा करावी लागते. तर ह्या महत्त्वाच्या 5-6 विषयाच्या अनुषंगाने आपण हिवाळी अधिवेशनामध्ये आपण त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला होता.
बरं, आता याच्यामध्ये जी काही समिती गठीत केली पेपर फुटीच्या कायद्यासाठी, काय म्हणजे काय प्रोसिजर होती याची?
हो. आता ह्याच्यात आपण जर बघितलं तर ह्याच्या मागे ह्याला आपल्याला थोडंसं मागे जावं लागेल. आपण 2017 मध्ये महापरीक्षा पोर्टल आलं, त्याच्या अगोदर दुय्यम सेवा मंडळाच्या माध्यमातून ही सरळ सेवेची पदभरती केली जायची, त्याच्यात प्रचंड गोंधळ होत होते म्हणून महापरीक्षा पोर्टल आणलं आणि महापरीक्षा पोर्टलमध्ये गोंधळ होत होता म्हणून ते महापरीक्षा पोर्टल 2020ला बंद केलं आणि पुन्हा 5 कंपन्या त्या ठिकाणी आणल्या, त्या देखील ब्लॅकलिस्टेड होत्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये, त्यांना देखील परीक्षा घेता नाही आली.
बरोबर,
ते कंपनी बंद करून TCS आणि IBPS कडे परीक्षा आली आणि ह्या कंपन्यांच्या थ्रू पुन्हा गोंधळ झाला. म्हणजे आपण बघितलं
म्हणजे आपण मागणी केली होती TCS IBPS कडे द्या का, तर ते पारदर्शकपणे परीक्षा घेतात
पारदर्शक, पण त्यांच्याकडे प्रॉब्लेम असा झाला की TCS चे महाराष्ट्रामध्ये फक्त 6 सेंटर आहेत, IBPS चे स्वतःचे सेंटर नाहीत अशी मला माहिती मिळाली.
सेंटर.
आणि गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकल कॉलेज आणि जे काही खाजगी केंद्र आहेत की ज्या ठिकाणी हे सगळं घटना घडतो, म्हणजे जेव्हा त्याला ॲक्सेस त्या ठिकाणी दिला जात होता तिथे पूर्ण म्हणजे आपण औरंगाबादमधली जी माहिती मिळाली की बाबा तिथं हाऊसकीपिंग करणारी महिलेनी त्या ठिकाणी प्रश्नांची उत्तर प्रश्न फोडले, उत्तर पोहोचवण्यासाठी तिथं सुपरविजनसाठी असणारे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच्या सुपरविजन करणाऱ्या विद्यार्थ्यांनी तिथं मास कॉपी त्यांना उत्तरं पुरवणं असले हा प्रकार केला. काही खाजगी क्लास चालकांचा ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट होती, काही अधिकाऱ्यांची ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट होती. तर हे सगळं काय आत्तापासून घडत नाही, हे 1999 पासून ते स्टील आतापर्यंत हे भरती प्रक्रियेमध्ये घडत आले. 2002 मध्ये MPSC मध्ये देखील असा प्रकार घडला होता. तर <clears throat> त्याच्यानंतर कमिटी रिफॉर्म केली, 4 वर्ष MPSC मध्ये भरती प्रक्रिया झाली नाही आणि त्याच्यानंतर MPSC ची पदभरती प्रक्रिया सुरू झाली आणि इथं सुद्धा पुन्हा तेच घडलं. तर हे कुठंतरी सारखं वारंवार घडत होतं, म्हणून आपण या संदर्भात मागणी केली की ह्याला कुठेतरी आळा बसणं गरजेचं आहे. मला आठवतंय की 30 ऑगस्टला आपणच बच्चू कडू साहेबांच्या अध्यक्षतेखाली आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांची आपण सह्याद्री अतिथीगृहावरती भेट घेतली होती आणि त्यांनी आपल्याला 4 ते 5 मिनिटाची वेळ दिली, त्यांनी आपण जवळपास 20 मिनिटं त्या ठिकाणी त्यांनी आपल्याला दिले आणि सगळे जेन्युन विषय आपण घेऊन गेलो होतो.
बरोबर.
त्याच्यामध्ये आपण फक्त पेपर फुटीला आळा बसावा या अनुषंगाने भेट आपण घेण्यासाठी गेलो होतो, पण बाकीचे पण विषय त्याच्यामध्ये आपण घेतले आणि मुख्यमंत्री महोदयांनी तिथंच सांगितलं होतं की येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपण त्याच्या संदर्भात कायदा करू. पण अनफॉर्च्युनेटली काही वेगवेगळे विषय राज्याच्या समोर त्या ठिकाणी उभे राहिले आणि तो विषय मागे पडला. पण पुन्हा आता आपण हिवाळी अधिवेशनामध्ये तो विषय पुन्हा प्रलंबित केला, कारण मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यावरती रिमार्क म्हणून ते GAD कडे पाठवलं होतं. GADनी वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे तिथं तो लेटर गेल्यानंतर मंत्रालय स्तरावरती आपण 3 महिने पाठपुरावा केला. पुन्हा अधिवेशनामध्ये गेल्यानंतर आपण संबंधित लोकप्रतिनिधींना आपण त्या ठिकाणी निवेदन दिलं. माननीय निरंजन डावखरे साहेबांनी वरच्या सभागृहामध्ये त्या ठिकाणी विषय पुरवणी प्रश्नामध्ये त्या ठिकाणी तो उपस्थित केला. बच्चू कडू साहेबांनी त्या ठिकाणी पाठपुरावा केला अधिकाऱ्यांकडे, नितीन गद्रे साहेब असतील, भूषण काकराणी साहेब असतील, त्यांच्याकडे पाठपुरावा केला. काही मीडियानी त्या संदर्भात विषय लावून धरला. म्हणजे सगळ्यांचं सहकार्य याच्यामध्ये मिळालं. काही विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींना निवेदन सादर केलं, त्यांनी देखील त्या त्या ठिकाणी वारंवार वेगवेगळे, म्हणजे हे सगळं एक सामूहिक स्तरावरती हा एक बॅटल सगळ्यांसाठी होतं. आपण एक माध्यम होतो, आपण तो विषय त्या अधिवेशनापर्यंत पोहोचवला आणि तो विषय आपण घडवून आणण्यासाठी आपण आग्रही राहिलो, पाठपुरावा केला, सातत्य घेतलं, त्याच्यामुळं हा विषय झाला. आणि आता माननीय श्री ओमराजे निंबाळकर साहेब, किशोरराजे निंबाळकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली ही समिती झाली. 3 महिन्यामध्ये तो अहवाल तयार करून येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तो कायदाच पारित झाला पाहिजे दोन्ही सभागृहात आणि राज्यपालांची त्याच्यावर मोहर उमटली पाहिजे. म्हणजे ही काही समिती स्थापन झाली, अहवाल येईल, पुन्हा पुढची प्रक्रिया खूप मोठी आहे. खालच्या सभागृहात, वरच्या सभागृहात त्याला बहुमत मान्य करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर पुन्हा राज्यपालांकडे तो विषय जाणार. म्हणजे ही काही प्रक्रिया सोपी नाही. म्हणजे आपल्यासाठी आत्ता जरी तो एक आनंदाचा क्षण असला तरी त्या समितीला पूर्ण इनपुट्स देणे, राज्यभरातनं ते इनपुट्स मागून घेणे, समितीला त्या ठिकाणी प्रेझेंट करणे, मागच्या 5 वर्षामध्ये भरती प्रक्रियेत काय गोंधळ झाला ते सांगणे आणि पुढच्या 25 वर्षामध्ये काय गोंधळ होऊ नये, ज्या पद्धतीने टेक्नॉलॉजीचा या प्रकारे वापर होतोय तर काय तरतुदी केल्या पाहिजेत ह्याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करून त्या ठिकाणी समितीला द्यायचं आहे. तर हे खूप मोठं चॅलेंज हे आहे. म्हणजे एका पातळीवरती इनपुट्स देणे आणि दुसऱ्या पातळीवरती दोन्ही सभागृहात ते मंजूर करून राज्यपालांकडची मोहर उमटून घेणे. तर हा एक
सभागृहात विरोध काय चोरच करतील फक्त,
हा पण आता ते कोण करतील विरोध आपल्याला दिसेल आणि बघू ना आता त्यांनी केला नाही पाहिजे विरोध, कारण की युवकांचा देश आहे, युवकांचं राज्य आहे आणि युवकांसाठी प्रत्येक सरकार मग विरोधातलं असेल किंवा सत्तेत असेल ही युवकांच्या बाजूने असतं असं आपल्याला वारंवार सांगितलं जातं.
नाही जे विरोध करतील ते चोर.
तर मला असं वाटतं की अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तो कायदा त्या ठिकाणी पारित होईल, पण त्याच्या अगोदर समितीसमोर जे प्रश्न आपल्याला मांडायचे किंवा जे इनपुट्स द्यायचे तर ते खूप महत्त्वाचे आहेत. समिती तर अभ्यास करेलच, बाकीच्या राज्यांमध्ये उत्तराखंड असेल, राजस्थान असेल, झारखंड असेल, झारखंडनी तर 15 दिवसापूर्वीच कायदा त्या ठिकाणी पारित केला, उत्तराखंडनी देखील मला वाटतं 4 महिन्यापूर्वी कायदा पारित केला.
अगदी
कमिटी वेगवेगळ्या राज्यांचा अभ्यास करेल, पण कमिटीला आपण विनंती आपण अशी करणार आहोत की आहे तसा कॉपी पेस्ट कायदा करू नका. प्रत्येक ठिकाणावरच्या समस्या अडचणी वेगळ्या असतात आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये ज्या काही घटना घडत आहेत तर ते देखील आपण स्टडी करून विद्यार्थ्यांकडनं आपण ते आपल्याला ते मागवायचं आहे.
ते आपण एखादा गुगल फॉर्म तयार करून पूर्ण महाराष्ट्रातून विद्यार्थ्यांकडून अडचणी काय आहेत ह्या जर मागून घेतल्या आणि त्या जर समितीला आपल्याला देता आल्या तर ते बेटर राहू शकतं.
हो, ते 100% ते खूप महत्त्वाचं, ते आपल्याला करावंच लागेल. कारण की बऱ्याच वेळा प्रत्यक्ष ह्याच्यामध्ये काही गोष्टी आपल्याला निष्पन्न अशा झाल्यात मागच्या 5-6 वर्षामध्ये की काही जणांच्या समोर ते घटना घडत असते पण भीती त्यांना वाटत असते मी कसं सांगू. तर मी आता इंटरव्ह्यूच्या माध्यमातून मी हीच आवाहन करेल की आम्ही गुगल फॉर्म आम्ही 1-2 दिवसामध्ये सर्क्युलेट करू, तर तुम्ही त्याच्यामध्ये तुमचं नाव पूर्णपणे गोपनीय आम्ही त्याच्यामध्ये ठेवणार, पण चांगल्या सूचना तुमच्या असेल तर त्या त्याच्यामध्ये तुम्ही द्या आणि काय घटनाक्रम घडतो ते देखील मांडा. पुढचे 25 ते 30 वर्ष भरती प्रक्रियेमध्ये कुठलीच अडचण आली नाही पाहिजे. मग त्याच्यामध्ये मंत्रालय स्तरापासून ते खालच्या स्तरापर्यंत जी काही गव्हर्नमेंट मशिनरी आहे, कुठे लूप होल्स आहेत तर ते कसे बुजवले पाहिजेत याच्या संदर्भात आपल्या सूचना ह्या खूप महत्त्वाच्या आहेत.
बरोबर आहे. याच्यासोबत आपल्याकडे तर पुरावे आहेतच, परंतु अजून काही अशा गोष्टी आहेत की त्या आपल्यापर्यंतही नाहीत, सरकारपर्यंतही नाहीत.
बरोबर.
आपण हेही आवाहन करूयात विद्यार्थ्यांना की पेपर फुटीच्या संदर्भात जे जे काही कुणाकडे पुरावे असतील, कुणाकडे जे डॉक्युमेंट्स असतील ते देखील आपल्याकडे जर पोहोच केले तर आपण ते समितीपर्यंत पोहोचू शकतो.
हो, 100%.
म्हणजे हे सगळं होत असताना चला पेपर फुटीचा कायदा होईल आपण असं गृहीत धरूयात, पॉझिटिव्ह राहूयात. परंतु यासोबतच जर आपण पाहिला मागचा जर 7 वर्षाचा विचार केला, आपण जेवढी आंदोलनं केली किंवा ज्या ज्या गोष्टीमध्ये आपण सक्रिय राहिलो तिथं आपली एक आग्रही मागणी असायची की सर्व परीक्षा या MPSCकडे द्या आणि MPSC Kerala लोकसेवा आयोगाच्या धर्तीवरती तिच्यामध्ये बदल करा.
बरोबर.
आणि मध्यंतरी अजितदादांनी अधिवेशनामध्ये देखील एक घोषणा केली होती आणि तारीखसुद्धा दिली होती की या तारखेपर्यंत आधी सदस्य वाढवले जातील, पण त्याच्यात कुठंच काही होताना दिसत नाही.
घोषणा केली होती, सांगितली होती. हो, वाढवू. बरोबर
काय सांगशील?
बरोबर. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना केरळ लोकसेवा आयोग खूप ऐकला असेल की केरळ लोकसेवा आयोग, केरळ लोकसेवा आयोग. मला वाटतं मी लेख पण ह्याच्या संदर्भात लिहिला होता. बऱ्याच जणांना केरळ लोकसेवा आयोग माहिती पण आहे, तरी देखील मी एक्सप्लेन करतो. केरळ लोकसेवा आयोग हे भारतातलं एकमेव असं राज्य आहे की त्या राज्यामध्ये नोकर भरती, सरकारी नोकर भरती म्हणजे अधिकाऱ्यापासून ते शिपायापर्यंत, त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था असतील, निम्न शासकीय काही मिशनरीज असतील, महामंडळ असतील आणि राज्य शासन, हे त्याच्यानंतर शिखर संस्था असतील, सहकारी संस्था असतील, तर ह्या सगळ्यांची भरती प्रक्रिया ही केरळ लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून केली. आणि केरळ लोकसेवा आयोग कुठलीही बाह्य यंत्रणा, तर म्हणजे केरळ शासन हे कुठली बाह्य यंत्रणेच्या द्वारे परीक्षा त्या ठिकाणी भरत नाही, पूर्णपणे केरळ लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून भरलं जातं. आज आपण जर दोन्हीची तफावत बघितली तर MPSC कडे 271 पदं मंजूर आहेत आणि केरळ लोकसेवा आयोगाकडे 1,500 पेक्षा अधिक त्या ठिकाणी मनुष्यबळ त्या ठिकाणी कार्यरत आहे. त्यांच्याकडे 22 सदस्य आहेत, आपल्याकडे 6 सदस्य आहेत.
म्हणजे हा जर आपण विचार केला तर ह्याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. मला असं वाटतं की आपण, मला आठवतंय की 2019 पासनं सगळ्या पदं MPSC कडे देण्याच्या संदर्भात आपण पाठपुरावा करत होतो.
बरोबर.
लोक म्हणजे माननीय निरंजन डावखरे साहेबांनी या संदर्भात प्रश्न त्या ठिकाणी सभागृहात उपस्थित केले होते. रोहितदादांनी सुद्धा त्या संदर्भात प्रश्न उपस्थित केलेले होते. आणि 2020 मध्ये दत्तामामा भरणे आणि यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी त्या ठिकाणी बसली, GADची आणि MPSC प्रायोगिक तत्वावरती लिपिक व टंकलेखिक पदं MPSCच्या कार्यकक्षेमध्ये घेण्याच्या संदर्भात प्रायोगिक तत्वावरती तो निर्णय झाला आणि 8,000 पदांची मेगा भरती महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी लिपिकची ती MPSCच्या कार्यकक्षेमध्ये आली. आणि मग त्याच्यानंतर सुद्धा पुन्हा विलंब गेला. मला आठवतंय की त्याच्यानंतर पुन्हा 1.5 वर्ष मंत्रालय स्तरावरती मला पाठपुरावा करावा लागला आणि मग त्याच्यामध्ये पॉलिटिशियन्स असतील, अधिकारी असतील, मीडिया असेल, या सगळ्यांचं त्याच्यामध्ये सहकार्य मिळालं. कॅबिनेटला तो निर्णय झाला. 2 नोव्हेंबर 2022ला शासन निर्णय देखील त्या ठिकाणी प्रसिद्ध झाला आणि ही सगळी लिपिकची पदं MPSCच्या कक्षेमध्ये आली आणि मला वाटतं 17 डिसेंबरला त्याची मेन्स आहे, म्हणजे ते एक यशस्वी टप्पा पार त्या ठिकाणी पडला. आणि नजीकच्या काळामध्ये तो देखील अधिवेशनात आपण मुद्दा उपस्थित केला होता की बाबा जे काही त्याच्या संदर्भातले सेवा प्रवेश नियम असतील किंवा ज्या काही सुधारणा असतील त्या तात्काळ होणं गरजेचं आहे. तर आपण अप्पर मुख्य सचिव जे सामान्य प्रशासन विभागाचे आहेत माननीय नितीन गद्रे साहेब त्यांच्याकडे देखील या संदर्भात पाठपुरावा केलेला आहे. त्यांनी देखील त्या ठिकाणी आश्वासन दिले की पुढच्या 6 ते 8 महिन्यामध्ये आम्ही सर्व डिपार्टमेंटच्या संदर्भात पाठपुरावा करून त्याच्या संदर्भातले जे काही सेवा प्रवेश नियम असतील जे खूप आवश्यक असतात ते आम्ही करून घेऊ आणि 2024 मला वाटते नंतर सगळी पदं ही MPSCच्या कार्यकक्षेमध्ये येतील आणि खूप मोठा फायदा हा या युवकांना याच्यामध्ये होणार आहे. आणि हे करत असताना MPSCला सक्षम करणं देखील तेवढंच गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणजे आता MPSCकडे 271 पदं मंजूर आहेत, कार्यरत 236 आहेत आणि त्याच्यामध्ये आपण बघतोय की सध्या बरेचसे इंटरव्ह्यू पेंडिंग आहेत, सदस्य मला वाटतं 4च सदस्य आहेत, अजून चेअरमन साहेबांनी पदभार स्वीकारायचा आहे, एक सदस्यांची फाईल CMO ऑफिसला पडलेली आहे.
रिझल्ट पेंडिंग आहेत, 4 सदस्य.
तर हे कुठं होत असताना निकाल विलंब होत आहेत, मुलाखती विलंब होत आहेत आणि मुलाखती जेव्हा सुरू होतात तर मला वाटतं 40 ते 50% स्टाफ हा त्याच्यामध्ये बिझी होऊन जातो. त्याच्यामुळे निकाल लवकर लागणे असेल, परीक्षा घेणं असेल, सिलेबस डिक्लेअर करणं असेल तर ह्या प्रक्रियेमध्ये विलंब जातो.
नाही, हे एक आपल्याला म्हणजे प्राधान्याने खरं लक्ष दिलं पाहिजे त्याच्याकडे की
100% मुख्यमंत्री महोदय याच्या संदर्भात सकारात्मक आहे. आपणच 30 ऑगस्टला आपण भेटलो होतो, मुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन दिले की जर MPSC कडे परीक्षा आपण देतोय तर MPSC ला सक्षम करणं गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणजे बरोबर
एक तर आपल्याकडे सदस्य कमी, त्याच्यामध्ये ते आत्तापर्यंत म्हणजे मागच्या 5-7 वर्षामध्ये मला वाटतंय 70% कालावधी हा पूर्ण सदस्य भरले गेलेलेच नाही आहेत.
भरला गेलाच नव्हता, बरोबर
अजितदादा एका बाजूला म्हटले होते की आपण सदस्य वाढवूयात, पण आहेत तेच भरले गेले नाहीत तर वाढवून
नाही, ते भरले गेले नाहीत. त्यावेळी दादांनी सभागृहात घोषणा केली होती पण ते काही झाला नाही तो विषय.
बरोबर.
तर आता आपण ती मागणी केली, माननीय निरंजन डावखरे साहेबांनी वरच्या सभागृहामध्ये 5-6 सदस्यावरून ती संख्या 15 करण्यात यावी आणि जे 271 मंजूर पद आहेत ती 1,500 करण्यात यावी. 60 कोटीचं सध्या बजेट MPSCचं, ते 150 कोटी किंवा 200 कोटी करण्यात यावं आणि आवश्यक असणारी यंत्रसामग्री पुरवावी, या संदर्भातला त्यांनी तो विषय सभागृहात गेलाय. बच्चू कडू साहेब सुद्धा या संदर्भात मला वाटतं सोमवारी किंवा मंगळवारी त्यांचा लक्षवेधी त्याच्यामध्ये लागेल. त्यांनी गद्रे साहेब असतील, भूषण गगराणी साहेब असतील, विकास खरगे साहेब असतील आणि मुख्यमंत्री ह्यांच्याकडे सुद्धा बच्चू भाऊ वारंवार ह्या संदर्भात पाठपुरावा करतात. त्यामुळे मला असं वाटतं की येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये MPSCला सक्षम करण्याच्या संदर्भात हे जे काय मागण्या आपण केलेल्या आहेत आणि आपण त्या संदर्भात पाठपुरावा करतोय, म्हणजे लोकप्रतिनिधी जरी त्यांच्या वेगवेगळ्या कामात बिझी असेल तरी आपण त्यांच्याकडे पाठपुरावा करतोय, अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करतोय, मीडियाच्या माध्यमातून देखील आपण तो प्रश्न समोर आणतोय. त्यामुळे विद्यार्थ्यांना मला वाटतं की 2024 नंतर खूप चांगली संधी ह्याच्यातनं या ठिकाणी मिळणार आहे.
नाही, गरजेचं आहे ते, कारण एका बाजूला आपण म्हणतो की सगळ्या परीक्षा MPSCकडे द्या आणि दुसऱ्या बाजूला जर MPSC सक्षम नसेल तर मग ते अवघड आहे. अशा आपण अधिवेशनाला जाण्यापूर्वी किंवा अधिवेशनात प्रश्न मांडायचे होते म्हणून आपण एक आव्हान केलं होतं विद्यार्थ्यांनी की ज्या काही अडचणी असतील, ज्या समस्या असतील त्या तुम्ही गुगल फॉर्मच्या माध्यमातून द्या.
बरोबर.
याच्या व्यतिरिक्त कुठल्या कुठल्या समस्या किंवा कुठल्या कुठल्या अडचणी विद्यार्थ्यांनी पाठवल्या होत्या?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थ्यांच्या सरळ सेवेच्या संदर्भात खूप जास्त माझ्याकडे डिमांड्स आल्या, कारण की अमृत महोत्सव वर्षाच्या निमित्ताने 75,000 पदांची भरती करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला होता. तर ती प्रक्रिया कुठेतरी संथ गतीने चालू आहे. अपेक्षित आहे मुलांना की ती लवकर व्हावी, पण वेगवेगळ्या काही तांत्रिक अडचणींमुळे तो विषय अडकलेला आहे. तर तो विषय घेण्याच्या संदर्भात विद्यार्थ्यांनी आपल्याकडे मागणी केली होती. नगर परिषदेच्या संदर्भात जागा वाढवण्याच्या संदर्भात विद्यार्थ्यांनी मागणी केली होती. नंतर सहाय्यक आयुक्त गट अ BMCच्या संदर्भातले जॉईनिंग विद्यार्थ्यांना मिळावी. त्यासोबत MPSCने काही परीक्षा ह्या एक वर्षापूर्वी डिक्लेअर केलेल्या आहेत, त्याच्या परीक्षा होणंच बाकी आहे. काहींचे निकाल 6-6 महिन्यापासून पेंडिंग आहेत. तर हे सगळे विषय आलेले आहेत. तर आपण स्टेप बाय स्टेप आपण सगळे विषय त्या ठिकाणी घेतोय. आयोगाला देखील त्या संदर्भात आपण विनंती पत्र त्या ठिकाणी पाठवतोय की या संदर्भात मुलाखती लवकर घेणं असेल, परीक्षा घेणं असेल, निकाल लावणं असेल आणि त्यासोबत जे काही सदस्य, एक सदस्याचं पद रिक्त आहे तर ते देखील CMO ऑफिसकडे ती फाईल आहे, तर त्या संदर्भात सुद्धा पाठपुरावा आपण करतोय. म्हणजे सक्षम करण्याच्या बाजूने देखील पाठपुरावा सुरू आहे. त्यासोबत पेपर फुटीला आळा बसण्याच्या संदर्भात सुद्धा आपण त्या संदर्भात काम करतोय. आणि MPSCकडे सगळ्या परीक्षा देण्याच्या संदर्भात 2 नोव्हेंबर 2022ला जो शासन निर्णय झाला त्या संदर्भात सुद्धा काम चाललंय. म्हणजे एकाच वेळेस 3 ते 4 ठिकाणी आपण व्यवस्थित पद्धतीने एकदम सातत्य ठेवून पाठपुरावा करतोय. तर मला वाटतं की ह्याला थोडासा वेळ लागेल, पण ह्याच्यानंतर जे काही होईल जे सगळं व्यवस्थित, कारण की एवढ्या वर्षापासून विद्यार्थी आज हा त्रासलेला आहे. म्हणजे मला आठवतंय की 2017-18ला घोषणा केली होती युतीच्या सरकारने की आपण 72,000 पदांची मेगा भरती करणार, तर अजून ती प्रक्रिया झाली नाही. म्हणजे आज 2023 संपत आलं. तर आता एवढा पेशन्स विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी घेतलाय, तर ती लवकरात लवकर त्याच्यातनं बाहेर पडणं म्हणजे रिझल्ट आणि ह्या सगळ्या गोष्टी करून, तर हे कुठंतरी गरजेचं आहे. त्यासाठी आपण पाठपुरावा करतोय, जेवढं शक्य आहे तेवढं करण्याचा पूर्णपणे प्रयत्न या ठिकाणी आपण करतोय.
याच्यामध्ये कुठल्या कुठल्या एक्झाम आता एक्झामचे रिझल्ट पेंडिंग आहेत?
आता ह्याच्यामध्ये मला वाटते तलाठी आहे, फॉरेस्ट आहे, कृषी आहे, अजून अजून बरेच वन विभागाच्या काही परीक्षा पेंडिंग आहेत, ग्रामविकास विभागाच्या परीक्षाच होणं बाकी आहे, SID असे बरेच अजून त्याच्या जाहिराती निघणं बाकी आहे. तर हे कुठंतरी ह्याला स्पीडअप होणं गरजेचं आहे. मला वाटतं MPSCच्या पण काही रिझल्ट्स पेंडिंग आहेत, काहीच्या परीक्षा पेंडिंग आहेत, तर हे कुठंतरी लवकर गतिमान होणं गरजेचं आहे.
नाही, निश्चितच. कारण आता आपण पाहतो की स्किल टेस्ट झाली मागच्या क्लर्कची, तर त्यावेळेसही खूप अडचणी आल्या विद्यार्थ्यांना, ती कॅन्सल करावं लागली, पुन्हा ती परीक्षा झाली, पुन्हाही त्याच अडचणी आल्या. परंतु हे सगळं होत असताना आता जर आपण पाहिलं तर जवळपास 7,000-7,500 पदांची भरती होते आणि त्याच्यामध्ये जवळपास 20-25 हजार विद्यार्थी म्हणजे ते उमेदवार असतील हे त्या स्किल टेस्टसाठी पात्र होते.
लिपिक सामोरे जाणार आहेत. बरोबर.
तर मागच्या वेळेस 2-3 हजार कॅन्डिडेट असताना देखील एवढ्या अडचणी आल्या, तर आता 22 ते 25 हजार किंवा 20 ते 25 हजार कॅन्डिडेट जर सामोरे जाणार असतील त्यावेळेस जर अशा अडचणी आल्या तर निश्चित MPSCची जी काही निगेटिव्ह इमेज आहे ती विद्यार्थ्यांच्या मनात तयार होऊ शकते.
नाही, बरोबर आहे. या संदर्भात मला वाटतं त्या त्यावेळेस विद्यार्थ्यांनी किंवा लोकप्रतिनिधींनी MPSCकडे त्या संदर्भात पाठपुरावा केला होता. MPSCने आता या संदर्भात प्री प्लॅन करणं खूप गरजेचं आहे, याच्यावर काम करणं गरजेचं आहे. चांगले सेंटर्स त्या ठिकाणी निवडले पाहिजेत, कीबोर्ड्स असतील किंवा इतर ज्या कुठल्या गोष्टी आहेत तर त्या कशा चांगल्या पद्धतीने घेता येतील ह्याच्या संदर्भात वर्किंग करणं गरजेचं आहे. आणि त्या संदर्भात MPSCकडे आपण त्या संदर्भात पाठपुरावा देखील आपण करणार आहोत. आणि आताची जी समिती गठीत केलेली आहे त्या समितीमध्ये हाच मुद्दा आहे की MPSCच्या परीक्षांमध्ये त्याला कसं संरक्षित करता येईल, तर हा देखील मुद्दा आपण समितीसमोर मांडू शकतो की ज्या ज्या ठिकाणी लूप होल्स आहेत, कारण की शेवटी ह्या उमेदवाराला कुठल्याही टप्प्यावरती अडचण आली नाही पाहिजे, त्याला कुठलाही मानसिक त्रास त्या ठिकाणी झाला नाही पाहिजे. तर हे मुद्दे सुद्धा आपण ह्या समितीला सांगू आणि त्यासोबत MPSCला देखील आपण या संदर्भात निवेदन आपल्याला सादर करता येईल.
निश्चितच, कारण ह्या गोष्टी कराव्याच लागणार आहेत.
बरोबर.
म्हणजे विद्यार्थ्यांच्या अजून भरपूर अडचणी आहेत. जसं तू सांगितलं की विद्यार्थ्यांच्या ज्या अडचणी असतील त्या गुगल फॉर्मच्या स्वरूपात आपण मागून घेऊ, परंतु इतरही जर काही अडचणी असतील तर निश्चितच विद्यार्थ्यांनी त्या आपल्यापर्यंत पोहोचवा, आपण तर प्रयत्न करत राहूयात.
बरोबर.
परंतु हिवाळी अधिवेशनामध्ये तुझे काही प्रश्न सगळे घेऊन गेलास, निश्चित खरंच म्हणजे स्वतःची कामं सोडून तिथपर्यंत जाणं आणि हे प्रश्न मार्गी लावणं ही खूप मोठी गोष्ट आहे. निश्चितच हे असेच कामं आपल्यामार्फत होत राहतील असं विद्यार्थ्यांना आपण आश्वस्त करूयात. आणि आज वास्तव कट्ट्यावरती ह्या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस केल्या आणि ह्या गोष्टी डिस्कस करत असताना विद्यार्थ्यांना त्याचं गांभीर्य देखील लक्षात येणं गरजेचं आहे. आणि कदाचित जर लोकप्रतिनिधींनी ही मुलाखत ऐकली कोणी तर त्यांना देखील याच्या पडद्यामागची दुसरी बाजू देखील कळणं गरजेचं आहे. नाहीतर फक्त परीक्षा जर खाजगी कंपन्याकडे कार्यकर्ते जगवण्यासाठी जर होणार असतील आणि त्याच्यातून जर असा भ्रष्टाचार होणार असेल तर निश्चितच तो विद्यार्थ्यांसाठी अन्यायकारक आहे.
बरोबर.
निश्चितच आजची आपली ही जी चर्चा आहे ही विद्यार्थ्यांसाठी हिताची जरी नसली तरी विद्यार्थ्यांच्या हिताची ठरेल. निश्चितच वास्तव कट्ट्यावरती आला त्याबद्दल तुझं खूप खूप धन्यवाद. Thank you.